श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला 125वा सर्ग वाचूया. राक्षस आणि वानर भयभीत होऊन स्तब्ध झाले. केवळ महाबली हनुमान आपली छाती विकृत करून त्या राक्षसासमोर उभा ठाकला. निकुंभाचे बाहू परिघासारखे होते. त्या महाबली राक्षसाने तो सूर्यतुल्य तेजस्वी परिघ हनुमानाच्या छातीवर फेकून मारला. हनुमानाची छाती मोठी सुदृढ आणि विशाल होती. तिला टक्करताच त्या परिघाचे सहजपणे शेकडो तुकडे होऊन ते इतस्ततः विखुरले. जणू आकाशातून शतशत उल्का एकाच वेळी कोसळाव्या. महाबली हनुमानावर परिघाचा आघात होऊनही त्या प्रहाराने तो विचलित झाला नाही. भूकंप होऊनही ज्याप्रमाणे पर्वत कोसळत नाही तसा तो स्थिर राहिला. अत्यंत महान बलशाली वानर शिरोमणी हनुमानाने अशा प्रकारे परिघाचा आघात सहन केल्यावर बलपूर्वक आपली मूठ वळवली आणि महान तेजस्वी, पराक्रमी, वेगवान आणि वायूप्रमाणे बलविक्रम संपन्न होता. त्याने मूठ वळवून मोठ्या वेगाने निकुंभाच्या छातीवर प्रहार केला. त्या बुक्क्याच्या आघाताने त्याचे कवच फाटले आणि छातीतून रक्त वाहू लागले. जणू मेघात वीज चमकावी तसे दृश्य दिसले. त्या प्रहाराने निकुंभ विचलित झाला. मग थोड्याच वेळात सावरून त्याने महाबली हनुमानाला पकडले. त्यावेळी युद्धस्थळी निकुंभाकडून महाबली हनुमानाचे अपहरण होताना पाहून लंकानिवासी राक्षस भयानक स्वरात विजयसूचक गर्जना करू लागले. त्या राक्षसाद्वारे अशा प्रकारे पळवून नेले जात असतानाच पवनपुत्र हनुमानाने आपल्या वज्रतुल्य बुक्क्याने प्रहार केला आणि तो त्याच्या विळख्यातून सुटून पुन्हा जमिनीवर उभा राहिला. त्यानंतर वायुपुत्र हनुमानाने तत्काळ निकुंभाला जमीनदोस्त केले. यानंतर त्या वेगशाली वीराने मोठ्या प्रयासाने निकुंभाला पृथ्वीवर आपटून खूप घुसळले. मग वेगाने उसळून तो निकुंभाच्या छातीवर बसला आणि दोन्ही हातांनी गळा आवळून त्याने त्याचे मस्तक उखडले. गळा आवळला जात असताना तो राक्षस भयंकर आर्तनाद करीत होता. रणभूमीवर वायुपुत्र हनुमानाकडून गर्जणारा निकुंभ मारला गेल्यावर एकमेकांवर संतापलेल्या श्रीराम आणि मकराक्षमध्ये मोठे भयंकर युद्ध सुरू झाले. निकुंभाने प्राणत्याग केल्यावर सर्व वानर मोठ्या हर्षाने गर्जना करू लागले. सर्व दिशा कोलाहलाने दुमदुमल्या. पृथ्वी हलते आहे असे वाटू लागले. आकाश जणू फाटले आहे असे भासू लागले. राक्षस सेनेवर भयाचा पगडा बसला.
निकुंभ आणि कुंभ मारले गेले हे ऐकून रावणाला मोठा राग आला. तो अग्निप्रमाणे प्रज्वलित दिसू लागला. रावणाने क्रोध आणि शोक दोन्ही कारणांनी व्याकुळ होऊन विशाल नेत्रांच्या खरपुत्र मकराक्षाला हाक मारली आणि तो म्हणाला, पुत्रा, विशाल सेनेसह जा आणि त्या वानरांसह त्या दोन्ही भावांना रामलक्ष्मणांना मारून टाक, अशी माझी आज्ञा आहे. रावणाचे हे म्हणणे ऐकून स्वतःला शूरवीर समजणाऱ्या खरपुत्र मकराक्षला हर्ष झाला. ठीक तर, असे म्हणून त्या बलवान वीराने निशाचर राज रावणाला प्रणाम केला. त्यानंतर प्रदक्षिणा घातली आणि त्या आज्ञा घेऊन तो उज्ज्वल राजभवनाबाहेर पडला. जवळच सेनाध्यक्ष उभा होता. खराच्या पुत्राने त्याला सांगितले, सेनापती, त्वरेनं रथ घेऊन ये आणि त्वरित सेनाही बोलावून घे. मकराक्षाचे हे म्हणणे ऐकून निशाचर सेनापती रथ आणि सेना त्याच्याजवळ आणून उभी केली. मग मकराक्षाने रथाला प्रदक्षिणा घातली आणि सत्वर आरूढ होऊन सारथ्याला आदेश दिला की रथ शीघ्रतापूर्वक घेऊन चल. त्यानंतर मकराक्ष समस्त राक्षसांना म्हणाला, निशाचरांनो, तुम्ही माझ्या आघाडीला राहून युद्ध करा. मला महात्मा राक्षसराज रावणानं समरभूमीवर राम आणि लक्ष्मण या बंधुद्वयांना मारण्याची आज्ञा दिलेली आहे. राक्षसांनो, आज मी राम, लक्ष्मण, वानरराज सुग्रीव तसेच इतर अनेक वानरांचा माझ्या उत्तम बाणांनी वध करीन. ज्याप्रमाणे आग वाळलेल्या लाकडांना जाळते, त्याचप्रमाणे आज मी शूलांचा मारा करून समोर आलेली वानरांची विशाल वाहिनी सेना दग्ध करून सोडीन. मकराक्षाचे हे वचन ऐकून नाना प्रकारच्या शस्त्रास्त्रांनी संपन्न असलेले ते सारे बलवान निशाचर युद्धासाठी सावध झाले. ते सर्वजण इच्छेनुसार रूप धारण करणारे आणि क्रूर स्वभावी होते. त्यांच्या दाढा मोठमोठ्या आणि डोळे भुरे होते. त्यांचे केस सर्वत्र विखुरलेले होते, म्हणून ते मोठे भयानक वाटत होते. हत्तीप्रमाणे चित्कार करणारे ते विशालकाय निशाचर खरपुत्र महाकाय मकराक्षाला चारी बाजूंनी घेरून पृथ्वी कंपित करीत मोठ्या आनंदाने युद्धभूमीकडे निघाले. त्यावेळी चहूकडे सहस्रावधी शंखांचा ध्वनी चालू होता. हजारो डंके पिटले जात होते. योद्ध्यांच्या गर्जनांचा आणि ताल ठोकण्याचा आवाज देखील त्यात मिसळला होता. अशा प्रकारे तेथे मोठा भारी कोलाहल माजला होता. त्यावेळी मकराक्षाच्या सारथ्याच्या हातातून चाबूक सुटून खाली पडला आणि दैववश त्या राक्षसाचा ध्वजदेखील एकाएकी जमिनीवर कोसळला.
त्याच्या रथाला जुंपलेले घोडे विक्रमरहित झाले. ते आपल्या नाना प्रकारच्या विचित्र चाली विसरले. प्रथम ते काही पावले व्याकुळपणे अडखळत्या पावलांनी चालले आणि मग पुन्हा नीटपणे चालू लागले. परंतु आतून ते अत्यंत दुःखी होते. त्यांच्या मुखावर अश्रुधारा वाहत होत्या. दुष्टबुद्धीच्या त्या भयंकर राक्षस मकराक्षाच्या यात्रेच्या वेळी धुळीने भरलेला दारुण तसेच प्रचंड वारा वाहू लागला. ते सर्व अपशकुन पाहूनही ते महाबलशाली राक्षस त्याची काही पर्वा न करता सर्व मिळून ज्या ठिकाणी श्रीराम आणि लक्ष्मण उपस्थित होते त्या स्थानी गेले. त्या राक्षसांची अंगकांती मेघ, हत्ती आणि रेड्यांसारखी होती. ते युद्धाच्या रणधुमाळीत अनेकवार गदेच्या आणि तलवारींच्या आघातांनी घायाळ झाले होते. त्यांच्यात युद्धकौशल्य मुरलेले होते. ते निशाचर प्रथम मी युद्ध करणार, प्रथम मी युद्ध करणार असे वारंवार म्हणून तेथे सगळीकडे चकरा घालू लागले. प्रमुख प्रमुख वानरांनी जेव्हा पाहिले की मकराक्ष नगरातून बाहेर पडून येतो आहे, तेव्हा सर्वच जण सहजपणे उसळ्या मारून युद्धासाठी उभे ठाकले. मग वानरांचे निशाचराशी मोठे भयंकर युद्ध जुंपले. ते देवदानवांच्या संग्रामासारखे रोमांच उभे करणारे होते. वानर आणि निशाचर वृक्ष, शूल, गदा आणि परिघांच्या माऱ्याने त्यावेळी एकमेकांचे मर्दन करू लागले. निशाचरगण शक्ती, खड्ग, गदा, भाला, तोमर, पट्टिश, भिंदीपाल, बाणप्रहार, पाश, मुद्गर, दंड तसेच अन्य प्रकारच्या शस्त्रांच्या आघातांनी सगळीकडे वानरवीरांचा संहार करू लागले. खरपुत्र मकराक्षाने आपल्या बाणसमूहांनी वानरांना अत्यंत घायाळ केले. त्यांच्या मनात त्यामुळे मोठी भीती उत्पन्न झाली आणि ते सर्वजण भयपीडित होऊन इकडे तिकडे पळू लागले. त्या सर्व वानरांना पळताना पाहून विजयोल्हासाने सुशोभित होणारे ते सारे राक्षस दर्पभरित होऊन सिंहाप्रमाणे गर्जना करू लागले. ते सारे वानर जेव्हा सगळीकडून पळू लागले, दडू लागले, तेव्हा श्रीरामचंद्रांनी बाणांचा वर्षाव करून राक्षसांना पुढे सरकण्यास प्रतिबंध केला. राक्षसांची अडवणूक झालेली पाहून निशाचर मकराक्ष क्रोधाग्नीने भडकून उठला आणि म्हणाला, रामा, थांब, माझ्याशी तुझं युद्ध होऊ दे. आज मी आपल्या धनुष्यातून सुटलेल्या तीक्ष्ण बाणांनी तुझे प्राण हरण करतो. मागे एकदा दंडकारण्यात तू माझ्याशी पित्याचा वध केला होतास.
तेव्हापासून आजपर्यंत तू राक्षस वधाच्याच कामानं गुंतलेला आहेस. या संदर्भात तुझी आठवण येताच माझा रोष वाढू लागतो. दुरात्म्या राघवा, त्यावेळी विशाल दंडकारण्यात तू माझ्या दृष्टीला पडला नाहीस, म्हणून माझं अंग अत्यंत रोषानं जणू जळत होतं. परंतु रामा, आज तू माझ्या दृष्टीला पडला आहेस हे ठीकच झालं. ज्याप्रमाणे भुकेलेल्या सिंहाला इतर वनचरांविषयी अभिलाषा वाटते, त्याचप्रमाणे मीही तुला भेटायला आतुर होतो. आज माझ्या बाणांच्या वेगानं यमराजाच्या राज्यात पोहोचून जे तुझ्या हातानं मारले गेले आहेत त्याच निशाचरांसह निवास करावा लागेल. रामा, इथं खूप बडबडण्यात काय फायदा? एकच ऐक, साऱ्या लोकांनी या समरांगणात उभं राहून केवळ तुझं माझं युद्ध पाहावं. रामा, तुझा रणभूमीत अस्त्र, गदा किंवा दोन्ही भुजा ज्याचा म्हणून अभ्यास असेल त्या प्रकारचं युद्ध तू माझ्याशी करू शकतोस. इथे 125वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 126वा सर्ग वाचूया. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा, म्हणजे आलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.